राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी, माझ्या पंजोबाने देशात पहिलं आरक्षण दिलं होतं 50% बहुजन समाजाला आणि म्हणून गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून माझा पहिल्या दिवसापासून हा माझा प्रवास आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे. माझं नेहमीच सहकार्य आहे. जे जे सगळे समाजासाठी लढतात त्यांना माझा नेहमीच पाठिंबा आणि माझं त्यांना सहकार्य सुद्धा असते.
आवाहन कराल समाजाला आणि?
नाही, माझं <clears throat> इतकंच म्हणणं आहे की आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे की पहिलं आरक्षण जर कुणी दिलं असेल तर ते माझ्या पंजोबांनी, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी दिलं 50% आरक्षण बहुजन समाजाला. आणि म्हणून माझं स्वतः व्यक्तिगत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून माझा नेहमीच पाठिंबा असतो. कुणी आरक्षणासाठी लढा दिला त्यांना माझं सहकार्य सुद्धा असते. माझं इतकंच म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांनी आणि सरकारने लवकर एकत्र बसावं आणि त्यांच्या काय मागण्या आहेत त्या मागण्या समोर याव्यात आणि सरकारने त्याच्यात हस्तक्षेप करून लवकर मार्ग काढावा, हीच माझी सरकारला विनंती आहे.